नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू याचा काय संबंध आहे का, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस आणि गुढीपाडवा यांचा काही संबंध आहे का ते आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तारीख होती 11 मार्च 1689 आणि तिथी होती फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबाने शक्य होईल तेवढे अमानवी अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अमानुष अत्याचार केले त्याने की शेवटी चिंदी झालेला संभाजी महाराजांचा देह राहिला. पण इतके अत्याचार होऊन सुद्धा संभाजी महाराज आपल्या हिंदू धर्म रक्षक या बिरुदावलीपासून परावृत्त झाले नाहीत. मृत्यूला आनंदाने कवटाळले, पण धर्मांतरण करण्यास तयार झाले नाहीत. केवढी ती स्वधर्माविषयीची आत्मीयता. औरंगजेब मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहीत होते की उद्या म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा, म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस निवडला. औरंगजेबाचा तो विचार काही प्रमाणात आजही काही प्रमाणामध्ये अस्तित्वात आलेला दिसतो. कारण ह्या गोष्टी सुद्धा धर्मद्वेष करणाऱ्या लोकांना आपल्या तेढ निर्माण करण्याच्या कार्यक्रमाची पोळी भाजण्याची संधी दिसते. कारण गेले काही वर्ष समाजात अपप्रचार केला जात आहे की संभाजी महाराजांना मारले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला आहे. म्हणजे ही लोक किती खालच्या थराला जाऊ शकतात धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी. ओहो, ज्या संभाजी महाराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी प्राण वेचले त्या धर्मातील एखाद्या सणाचा असा अपप्रचार करून आपण त्यांचाच अपमान करत आहोत. ही गोष्ट लक्षात येत नाही का या लोकांना? खरं तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांचा काही एक संबंध नाही. तो औरंगजेबाने जोडला आणि अजूनही धर्म द्वेष करणारे लोक तो पुढे चालवत आहेत. अहो, जर हा सण संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे चालू झाला असता तर हिंदू धर्माच्या संतांची सणांची ही पोथी आहे जी की बरीच पुरातन आहे, त्यात कशाला ब्रह्मध्वज पूजन या नावाने गुढीपाडव्याचा उल्लेख आला असता. त्याचबरोबर जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर मग आधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यात त्याचे वर्णन नको यायला हवे होते, पण तसे होत नाही. प्रभू रामचंद्रांपासून, ज्ञानेश्वर महाराजांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचे उल्लेख आढळून येतात. ते पाहून पुढे पाहूया.
त्याआधी गुढीपाडव्यासंबंधी इतिहास थोडासा आपण पाहणार आहोत. तर बघा, सातवाहन राजा याने शकांचा पराभव करून सातवाहन कुळाचे राज्य चालू केले. त्या दिवसापासून त्याने शालिवाहन नावाचे शक चालू केले, अर्थात नवीन वर्ष गणना सुरू केली. अशा प्रकारचे अनेक शक पूर्वीच्या राजांनी चालू केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये सापडतात. काही अजूनही प्रचलित आहेत. एक म्हणजे शालिवाहनांचा शक, दुसरा विक्रम शक, जो की उत्तरेत प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर शिवशक चालू केला, तर त्या शालिवाहन शकाचा सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो की छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा यांचा काही एक संबंध नाही, तर तो संबंध फक्त औरंगजेबाने जोडला होता. कारण हिंदू लोकांना हा सण साजरा करता येऊ नये म्हणून त्याने गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच संभाजी महाराजांना मारलं होतं. चला तर मग, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.